नमस्कार मित्रांनो, मी आहे निशिकांत पदाट, आपलं सर्वांचं स्वागत करतो Government Yojna या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक विशिष्ट प्रोजेक्टबद्दल बोलणार आहे. आज आपण कोणत्याही योजनेबद्दल बोलणार नाही आहे. जो प्रोजेक्ट भारतामध्ये सर्वात मोठा आहे, solar इंडस्ट्रीमध्ये एक नवीन बदल घडलेला आहे. सात राज्यांना ज्या प्रोजेक्टद्वारे लाईट पुरवलं जाणार, इलेक्ट्रिसिटी पुरवलं जाणार आहे, अशा प्रोजेक्टबद्दल भारतामध्ये जगातला सर्वात मोठा सोलार प्रोजेक्ट उभारला जात आहे, तो बी भारत सरकारद्वारे. त्याच प्रोजेक्टबद्दल आपण जाणणार आहे. गेल्या काही महिन्यापासून मी व्हिडिओ टाकले नव्हते. व्हिडिओ टाकण्याचं कारण असंच की कारण की मी त्या प्रोजेक्टच्या साईटवरती काम करत होतो, मी तिथं कॉन्ट्रॅक्ट घेतलेला होता, त्यामुळेच मला तिथे त्या फुटेज अवेलेबल भेटलेलं आहे. त्या प्रोजेक्टबद्दल अजून भारतातल्या लोकांना इतकी माहिती नाही आहे किंवा त्याबद्दलच्या न्यूज किंवा फोटोज किंवा व्हिडिओज अजून इंटरनेटवरती अवेलेबल नाही आहे. पहिल्यांदा मीच तुमच्यासमोर हे सर्व फुटेज आणि व्हिडिओज आणत आहे. हा प्रोजेक्ट आहे मित्रांनो खावडा ग्रीन एनर्जी पार्क, तीस गिगा वॅट री पार्क एनर्जी पार्क म्हणून या प्रोजेक्टचं नाव आहे. या ठिकाणी जगातला सर्वात मोठा solar energy पार्क लागणार आहे. त्याचं डायरेक्टली कनेक्शन आपल्या नॅशनल ग्रीडमध्ये राहणार आहे. इथून तीस गिगा वॅट म्हणजे सात राज्यांना दिवस आणि रात्र चालवण्या एवढी ताकद प्रोडक्ट बनवल्या जाणार आहे solar माध्यमातून. ही सर्व जमीन बंजर आहे मित्रांनो. भुज जो गुजरातमधला एरिया आहे हा पूर्ण रेगिस्तानी खारट पाण्याचा एरिया आहे. इथं दोनशे वर्षा अगोदर समुद्र होता, पण तो समुद्र आटल्यामुळे तिथं पूर्ण रेगिस्तान बनलेलं आहे. ते रेगिस्तान असं तसं नाही मित्रांनो, त्या जमिनीखाली अजूनही पाणी आहे, पण त्या त्या खारट पाण्यामुळं ती जमीन सर्व मृत आहे. तिथं वनस्पती, शेती असा कोणत्याही प्रकारचा व्यवसाय करता येत नाही. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी सरकारनं निर्णय घेतलेला आहे की या ठिकाणी आता सोलार प्रोजेक्ट लावायचा. सोलार प्रोजेक्टचं काम दोन हजार एकवीसपासून चालू आहे आणि ही जर पूर्ण जमीन दोन लाख एकर जमीन आहे तर ह्या जमिनीवरती हा सोलार प्रोजेक्ट लागेल. ही जमीन पूर्ण आर्मी एरियाच्या अंडरमध्ये होती, इंडिया पाकिस्तानच्या जवळच आहे, तर आर्मी एरियाच्या अंडरमध्ये होती. तर शेवटी आता सरकारने तिथं सोलार प्रोजेक्ट लावून सुरू आहे. त्याचे काही फोटोज आणि व्हिडिओज मी तुम्हाला शेअर करणार आहे की कशा पद्धतीने काम चालू आहे आणि ही एक पहल आहे की भारत प्रगतीच्या दृष्टीने पुढे जात आहे. तर मित्रांनो बघूया. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करणं विसरू नका आणि मित्रांसोबत शेअर करणंही विसरू नका आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये देणं विसरू नका. तर चला मित्रांनो सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
तर मित्रांनो, या solar प्रोजेक्टचं लोकेशन आहे गुजरात. गुजरातमध्ये जो कच्छ म्हणून इलाका आहे त्या ठिकाणी भुज म्हणून एक जिल्हा आहे, त्या ठिकाणी खावडा गावामध्ये याचं लोकेशन बेस आहे. खावडा हे भारताचं शेवटचं गाव आहे. या ठिकाणून पाकिस्तान बॉर्डर खूप जवळ आहे, म्हणजे एक सत्तर किलोमीटर दूर आहे. खावड्याच्या पुढे गेल्यानंतर पाकिस्तान बॉर्डर जिथे विजयाकोट आहे, विजयाकोट आपल्याला आठवत असेल भुज मूवीमध्ये एक सुप्रसिद्ध मूवी आहे भुज, त्या ठिकाणी आपण विजयाकोट ह्या नावाचा शब्द वापरला असेल. ह्याच ठिकाणी भारत पाकिस्तानचं इंडिया पाकिस्तान वार जेव्हा झालं होतं तेव्हा पाकिस्तानच्या सैन्यानं आक्रमण केलं होतं व त्यावर कब्जा करण्याचा प्रयत्न केला होता. तर हे एक युद्ध मैदान आहे आणि विशेष म्हणजे ही सर्व जी जमीन होती ती इंडियन आर्मीच्या कंट्रोलमध्ये होती. विशेष म्हणजे या जमिनीवरती काही उद्योग होऊ शकत नाही किंवा इथं जे मनुष्य जीवन आहे पलपू शकत नाही, बंजर जमीन आहे. त्यामुळे भारत सरकार व मिनिस्ट्री ऑफ रिन्युएबल एनर्जी यांच्या दोघांच्या समन्वयामतानं या ठिकाणी solar प्रोजेक्ट व वाईन प्रोजेक्ट लावण्यासाठी परवानगी देण्यात आली. यासा यासाठी तीन चार कंपन्यांचं नियोजन झाले झालेलं आहे. त्यात एक एन पी टी सी व दुसरी म्हणजे अडाणी अडाणी ग्रीन एनर्जी लिमिटेड. तर आम्ही ज्या प्रोजेक्टमध्ये होतो तो होता अडाणी ग्रीन एनर्जी प्रोजेक्ट. त्या ठिकाणी पाचशे साठ वॅटचे मोठा मोठा पॅनल लागत होते आणि विशेष म्हणजे या सर्व प्लॅन्टमध्ये ॲटो रोटेटिंग सिस्टम, त्यानंतर रोबोट क्लिनिंग असे फीचर्स होते. म्हणजे या ठिकाणी धुळीचं प्रमाण जास्त असल्यामुळं या ठिकाणी हे जे पॅनल आहे ॲटोमॅटिकली साफ होत होते. म्हणजे कशानं रोबोटद्वारे याला क्लिनिंग केलं जाते आणि जसा जसं सूर्य रोटेट होणार आहे त्या हिशोबानं हे पॅनल रोटेट होणार आहे. म्हणजे जे ॲटो ट्रॅकिंग सिस्टम आहे, जसं जसा सूर्य वरती जाईल त्या ठिकाणी त्या त्या साईडनंच ह्या प्लेटा त्यांचं तोंड करत चालल. अशा प्रकारचं याचं नियोजन होतं. एकदम बेस्ट, म्हणजे जास्तीत जास्त एनर्जी बनन या संबंध. पण या इलाक्यामध्ये काम करताना खूप सारे काही प्रश्न होते की जसं काही पाऊस असो, वारा असो, या ठिकाणी खूप जास्त असतं आणि ही जमीन बंजर तर आहे, वाळवंट आहे, पण या जमिनीमध्ये पाणी लवकर मुरत नाही आहे, त्यामुळं ह्या ठिकाणी खूप सारे प्रश्न होते. solar प्लेट्सपासून कनेक्शन करून प्रत्येक पंचवीस प्लेट मागचं कनेक्शन करून एका स्ट्रिंग म्हणजे इन्व्हर्टरमध्ये पाठवलं जात होतं. इन्व्हर्टरमधून ते डायरेक्टली एका ए सी डी पी म्हणजे एक मोठं स्टेशनसारखं प्रत्येक ब्लॉकला तीस एकराचा एक ब्लॉक होता, त्या ठिकाणी बारा मेगावॅटमध्ये होते. तसे खूप सारे ब्लॉक होते. एवर ए फाईव्हपासून एपासून तर झेडपर्यंत होते. तर एमध्ये A one, A two, A three अशा प्रकारच्या ब्लॉकचं विभाजन त्यांनी केलेलं होतं आणि या ठिकाणून प्रत्येक ब्लॉकमधून बारा मेगावॅट किंवा दहा मेगावॅट एवढं पॉवर जनरेट केलं जात होतं. तर जी ब्लॉकमधली जी बनलेली पॉवर आहे ती तिथल्या एका बारीकच्या सबस्टेशनमध्ये जाते, तिथे ट्रान्सपोर्टर असतो, ते ट्रान्सपोर्ट जे ट्रान्सफॉर्मर आहे ते त्याला कन्वर्ट करून ए सी करत होतो आणि ए सीमधून मोठ्या सबस्टेशनला पाठवत होतं. मोठ्या सबस्टेशनहून डायरेक्टली हाय ट्रान्समिशनच्या लाईन्स असतात, मोठाले टावर्स असतात, त्याद्वारे यांना सरळ नॅशनल ग्रीडला पाठवलं जात होतं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब न करणं विसरू नका आणि यासोबत आपण अजूनही काही फोटोज जे प्लॅन्टमधले आहेत या ठिकाणी कसलं कसलं काम चालू होतं हे आपण बघू शकता. या ठिकाणी ए सी डी सी कनेक्शनचं काम चालू होतं, या ठिकाणी solar प्लेटचं इन्स्टॉलेशनचं काम चालू होतं, या ठिकाणी मोठाला ट्रान्समिशन लाईनचं क काम चालू होतं आणि solar प्लेट बनवण्यासाठी जे स्ट्रक्चर उभ्या केले जातात त्यांचंही काम चालू होतं. या ठिकाणी एकूण सोळा ते सतरा हजार लोक वन टाईम काम करत आहे आणि या प्रोजेक्टला कंप्लीट होण्यासाठी किमान किमान दहा वर्ष लागणार आहे असा अंदाज आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्यासोबत राहा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.